पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे DCC bank अंतर्गत लिपिक आणि शिपाई पदांसाठीची जवळजवळ 1000पेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पाहू शकता या संदर्भातली जी महत्त्वाची अपडेट आलेली आहे, 1000 जागांची जिल्हा बँकेत भरती प्रक्रिया 25 दिवसामध्ये सुरू केली जाणार आहे. 25 दिवसामध्ये ही जाहिरात येणार आहे. पाहू शकता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सुमारे 900 ते 1000 जागांसाठीची नोकर भरती करण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. सहकार विभागाने या नोकर भरतीस परवानगी दिली आहे आणि त्यानुसार शासकीय पॅनलवर संस्थेच्या मार्फतच नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. येत्या 20 ते 25 दिवसात नोकर भरतीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि यामध्ये मागील काही वर्षापूर्वी जिल्हा बँकेत नोकर भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र त्यावेळी आगामी बँकेच्या निवडणुका तसेच लांबणीवर पडलेल्या निवडणुका यामुळे पाहू शकता निवडणुका प्रक्रिया ही थांबवण्यात आली. त्यानंतर नूतन संचालक मंडळाने नोकर भरती करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच दरम्यान राज्य शासनाने सहकारी संस्थांसाठी नोकर भरती करायची असेल तर त्यासाठी पॅनल निश्चित केले. याच पॅनलवरील संस्थांकडून नोकर भरती करण्याचे बंधन शासनाने घातले आणि या संदर्भात बँकेने सहकार विभागाने पाहू शकता या संदर्भातील अभिप्राय मागवला असता सहकार विभागाने सुद्धा पॅनलवरील संस्थेमार्फतच भरती प्रक्रिया राबवावी असे नमूद केले आहे. आता यानुसार जिल्हा बँकेत लिपिक व अन्य अशा सुमारे 900 ते 1000 जागांसाठीची भरती प्रक्रिया 20 ते 25 दिवसामध्ये सुरू केली जाणार आहे. राज्य शासनाने नेमलेल्या अधिकृत संस्थेमार्फतच नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे असं दिगंबर तुर्गीड अध्यक्ष जे आहेत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे यांनी सांगितलं आहे. तर या पद्धतीने पाहू शकता प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा पूर्ण झालेली आहे नोकर भरतीसाठीची. त्यांच्यामध्ये पाहू शकता लिपिक असेल, शिपाई किंवा इतर हुद्द्याची जी पदे असेल ही भरली गेलेली आहेत. रायगड असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, त्याचबरोबर याच्यामध्ये रत्नागिरी आहे, त्याचबरोबर गडचिरोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा जाहिरात आलेली आहे. अशाच पद्धतीने आता पुणे जिल्ह्यासाठी सुद्धा मेगा 1000 जागांसाठीची भरती प्रक्रिया जाहिरात उपलब्ध होईल. लवकरच अधिकृत संकेतस्थळावर ही जाहिरात उपलब्ध होईल. करिअर सेक्शनमध्ये ती उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. अशा पद्धतीची जाहिरात असेल. पाहू शकता इथे क्लर्क या पदासाठीची ही जाहिरात आहे. याच पद्धतीने ही जाहिरात उपलब्ध होईल. लिपिक, त्याचबरोबर शिपाई इत्यादी, त्याचबरोबर विविध पदे यामध्ये असणार आहेत. आणि पुणे जिल्हा अंतर्गत पाहू शकता ही जी भरती प्रक्रिया आहे ही त्यांच्या मार्फत ज्या मान्यता संस्था आहेत म्हणजेच सहकारी जो कायदा आहे यामध्ये पाहू शकता जे सहकार विभागामार्फत जे पॅनल निश्चित करण्यात आलं आहे त्या पॅनलद्वारेच, त्या पॅनलच्या संस्थेद्वारेच ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणता घोटाळा होण्याची शक्यता खूपच कमी आहे. या अगोदर रायगड जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, त्याचबरोबर सातारा DCC त्याचासुद्धा अजून निकाल लागलेला नाही आहे. लवकरच निश्चित म्हणजे अपेक्षित आहे की त्याचा जो निकाल आहे हा लागणं अपेक्षित आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ही जाहिरात असेल. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया या पद्धतीने सुरू होईल. ही 2021 साठीची जाहिरात आहे. याच पद्धतीने पाहू शकता जवळजवळ 900पेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे यासाठी जाहिरात येईल. यामध्ये लिपिक असेल, शिपाई असेल, त्याचबरोबर इतर MTS staff साठीची जी पदे असेल ती यामध्ये असणार आहेत. यामध्ये वेतनश्रेणीसुद्धा दर्शवली जाईल. त्याचबरोबर निवड कार्यपद्धतीमध्ये पाहू शकता परीक्षा जी घेतली जाईल यामध्ये पॅटर्न कसा असेल याचीसुद्धा माहिती आपल्याला लवकरच उपलब्ध होणार आहे. आणि ही सगळी माहिती लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहिरात अपडेट करून दिली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.